नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. थंडीतून खाल्ले जाणारे कोणत्याही प्रकाराचा पाक न बनवता लुसलुशीत असे मेथीचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू गुणकारी व औषधीसुद्धा आहेत. तर चला बघू त्यासाठी लागणारं साहित्य. अर्धा किलो गहू, अर्धा किलो तांदूळ, पाव किलो चणा डाळ, तूप, शंभर ग्रॅम मेथी, हालीम, खारीक, पाव किलो मूग डाळ, बदाम, काजू, बारीक रवा, डिंक, खसखस, ओवा, वेलची पावडर आणि इथे मी गूळ घेतला आहे. कढई गरम करून इथे मी तांदूळ, गहू, चणा डाळ, मूग डाळ आणि मेथी हे मी चांगले भाजून घेते. असे तांदूळ आणि डाळी भाजल्याने लाडवांना चांगली चव येते आणि हे लाडू महिना ते दीड महिना चांगले टिकले जातात. तर ह्या सर्वांचे मी चांगले दळण करून घेते. या कढईमध्ये हालीम भाजून घेऊया. हालीम भाजून झाला आहे. यानंतर खमंग असा ओवा भाजून घेऊया. ओवा भाजून झाला आहे. नंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून खसखस भाजून घेऊया आणि आता मी रवा भाजून घेते. त्याच कढईमध्ये थोडे तूप घेऊन मी बदाम आणि काजू भाजून घेते. ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्याने लाडवांना चांगली चव येते. आता मी यामध्ये खारीक चांगले भाजून घेते आणि यानंतर कढईमध्ये थोडे थोडे डिंक घालून डिंकाला चांगले फुलवून घेते. आपण जे लाडूचे पीठ तयार केले होते त्यातले मी एक किलो पीठ घेतले आहे आणि हे पीठ मी एका कढईमध्ये तूप घेऊन दहा मिनटं चांगले भाजून घेणार आहे. असे पीठ चांगले भाजल्याने लाडवांना खूप छान चव येते. आणि आता पीठ भाजून झाले आहे. हे पीठ मी थंड होण्यासाठी ठेवून देते. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार चमचे लाडूचे पीठ घालून घेऊया आणि त्यामध्ये अर्धा किलो गूळ घेतला आहे तो घालून घेऊया आणि यामध्ये मी आता खारीक घालून घेते आणि हे सर्व आपण मिक्सरला लावून घेऊया. गूळ मिक्सरला लावल्याने लाडूला चांगला गूळ लागला जातो आणि हे सर्व मी आता चांगले मिक्स करून घेते आणि यामध्ये काजू, बदाम, रवा, खसखस आणि हालीम हे मी चांगले यामध्ये मिक्स करून घेते. डिंक आपण भाजून घेतला होता त्याला मी थोडासा बारीक करून घेतला आहे आणि हे मी यामध्ये मी घालून घेते आणि यामध्ये मी वेलची पावडर घालते आणि हे सर्व मी चांगले मिक्स करून घेते.
आणि एका भांड्यामध्ये मी तूप गरम व्हायला ठेवले होते, ते मी घालून घेते. पाहिजे तेवढे तूप घालून घ्यायचे आणि एका चमच्याने मी चांगले फिरवून घेते. जर तूप गरम असेल तर हात भाजला जाईल म्हणून मी चमच्याचा वापर केला आहे. या लाडवांना चांगली बाइंडिंग येते आणि गरम गरम तूप पाहिजे असे सुद्धा नाही किंवा गरम पीठ पाहिजे असे सुद्धा नाही, लाडू चांगले बनले जातात. आणि हे लाडू जर आपण हवाबंद डब्यामध्ये ठेवले तर ते दीड ते दोन महिने चांगले टिकले जातात. आता हे बघा, मी लाडू केला आहे. लाडू झाल्यानंतर या लाडवाला आपण बाहेरून खसखस लावणार आहोत. खसखस लावल्याने दिसायला लाडू खूप छान दिसतो आणि लाडू खाताना दाताखाली खसखस येतो, तो सुद्धा खूप छान लागतो. तर हे बघा, हा लाडू असा झाला आहे. तर असेच मी सर्व लाडू करून घेते. हे बघा, इथे हे लाडू करून तयार आहेत. यातील एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. हे लाडू एकदम मऊ लुसलुशीत असे झाले आहेत आणि खायलासुद्धा खूप चविष्ट झाले आहेत. हे बघा, किती छान झाले आहेत ते. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.